आणि अजून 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 माझं एक माझं एक आव्हान आहे की आता आज तारीख किती आहे? आज पंधरा मार्च आहे. मला वाटतं माझंही लोकसभेचं अधिवेशन साधारणतः चार एप्रिल पर्यंत आहे, विधानसभेचं सव्वीस मार्च पर्यंत आहे. बराच वेळ आहे अभ्यासाला सगळ्याला, त्यांना बी आहे, आम्हाला बी आहे. माझं म्हणणं आहे की पाच तारखेच्या नंतर आता उगा ह्या प्रेसला काहीतरी उगं उत्तर प्रेस म्हणून देण्यापेक्षा किंवा उगा फेसबुकवर लाईव्हवर येऊन लोकांना मूर्खात काढण्यापेक्षा आपण एकत्र बसून समक्ष एक ह्या गोष्टीवर चर्चा करू सांगू मग त्याच्यामध्ये खरं कुणाचं आहे आणि खोटं कुणाचं आहे लक्षात येईल. समजा आमचा आमचा जे मुद्दा आहे की आमचा मुद्दा आम्ही मांडू आणि ते जर ती जर खोटा असेल, खरं असेल ती खोडून काढावा, चुकीचा असेल तर, आणि ती खरं असेल तर मान्य करावं नम्रपणे. एक विनंती आहे माझी. एका आता ही उगाच प्रेस घेतली की त्याला काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून द्यायचं असं नको.
दादा,
समक्ष बसू, चर्चा करू, प्रत्येक गोष्टीवर चर्चा करू. जर इथल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीची भावना अशी असेल की बाबा ह्या जिल्ह्यातलं मागासलेपण दूर झालं पाहिजे, आमची तीच भावना आहे, त्यांची तीच भावना आहे, मग अशा पद्धतीनं अर्थसंकल्पात ज्या तरतुदी झाल्या, ज्या की फक्त तोंड देखल्या आहेत, त्याच्या बाबतीत आम्ही जे काय बोलतो त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यावं, विम्याच्या बाबतीत आम्ही जे बोलतो त्याच्या बाबतीत त्यांनी स्पष्टीकरण द्यावं, आणि ही जी चर्चा आहे ती समोर व्हावी एकमेकाच्या. असं नको की आम्ही बोलायचं पुन्हा त्यांनी बोलायचं, पुन्हा त्यांनी तुमचा अभ्यास काढायचा. त्याच्याऐवजी समक्ष एकत्र एकाच टेबलवर बसायचं, तुमचे सगळे कॅमेरे लाईव्ह राहतील, आम्ही इथं बसणार, त्यांनी तिथं बसायचं, त्यांनी आम्ही मुद्दा मांडायचा, त्यांनी खोडून काढावा किंवा बरोबर असेल तर मान्य करावा, आणि जर खरंच काय मग असंच चांगलं तर आपण मान्य करू की. समजा प्रसादच्या योजनेतून हजार कोटी येणार होती, योजना शंभर कोटीची होती, खोटं होतं, मान्य करावं. आणि किती रुपये आणले तिने सांगावे प्रसाद मधून.
त्या अनुषंगानं मंदिराच्या शिखराचे सध्या सुरू आहे. एएसआयचा अजून कुठलाही अहवाल नाहीये किंवा राज्य पुरातत्व विभागाचा कुठलाही अहवाल नसताना.